नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त नव्हे असाल. तर मी आज बनवायला घेतलेलं आहे आवळा कँडी. तर त्यासाठी स्वच्छ असे आवळे धुवून घेतले दोन पाण्याने. त्याच्यानंतर मग साल नाही काढले मी, तसेच आहे ना उकडायला ठेवून दिले. उकडल्यानंतर आहे ना मग त्याच्यामधले बिया काढून घेतले आणि त्याच्याबरोबर असे काप होते तर ते सगळे आहे ना करून घेतले मी, बिया काढून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये साखर टाकली. जेवढे आवळे आहेत त्याच्या म्हणजे एक एक वाटी आवळे होते तर दीड वाटी साखर टाकली, अशा प्रमाणात साखर टाकली मी त्याच्यामध्ये आणि तसेच आहे ना मी ठेवून दिले आता उन्हाला. त्याच्यानंतर मग दोन दिवस उन्हात सुकवले आणि उन्हात ठेवल्यानंतर मग ते त्याच्यातलं पाणी वगैरे काढून घेतलं मी. त्याचबरोबर इकडं माझी आता तयारी चाललेली आहे स्वयंपाकाची. तर आज मी करणार आहे पालक पनीर पराठे. तर त्यासाठीच पालक मी थोडासा गरम पाण्यातून शिजवून घेतला आणि पनीर खिसून घेतलेले आहे मी. आणि पालक जे आहे ते आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. तर पालक, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची जी आहे तर ते मिक्सरमधनं काढून घेते मी त्याची पेस्ट. आणि नंतर आपलं जे गव्हाचं पीठ आहे तर ते गव्हाचं पीठ घ्यायचे आणि ही जी आपण प्युरी केलेली तर ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि ते पनीर सगळं ते पिठामध्ये मिक्स करायचं आणि छान असं आपली कणिक मळून घ्यायची त्याची पराठे करण्यासाठी. आणि नंतर त्याच्यामध्ये ना तीळ टाकून घेतले मी, ओवा टाकला, हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकला, तर आणि धने पावडर असेल तर टाकायची, जिरे पावडर पण असेल तर टाकायची. टेस्ट आहे ना खूप छान येते त्याची. आणि लाल चटणी पण थोडीशी टाकली मी याच्यामध्ये, हिरवी मिरची जर टाकलेलीच होती तर चटणी पण थोडीशी टाकून घेतली आणि सगळं मिक्स केलं. आणि आपल्याला आहे ना थोडंसं तेल पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जो पराठा आहे तो सॉफ्ट असा होईल म्हणून. तर तेल पण टाकले मी, छान मिक्स केलं आणि आता गव्हाचं पीठ टाकून पीठ मळून घेते. आता जसे कणिक मळतो ना आपण तर तसं जास्त पातळ पण नाही मळायचं, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम असं मळून घेतलं मी आणि दहा मिनिट रेस्ट करायला ठेवून दिलं मी. तोपर्यंत आपले जे आवळी जे आहेत तर ते ते आता दुस तिसरा दिवस होता, तर तिसऱ्या दिवशी आहे ना मी ते ज्यूस त्याचा सेपरेट केला, ते पाकाचं म्हणजे पाणी झालेलं साखरेचं, आणि हे उन्हात असं कडकडीत वाळवून घेतले. तर छान आवळा कँडी पण आपली तयार झाली. त्याच्यानंतर आहे ना मग मी घेतलं होतं इथं पराठे करण्यासाठी. तर दोन दिवस आधीच आवळ्याची ही प्रोसिजर केली होती आणि आज तिसरा दिवस होता. तर माझे स्वयंपाक करत करत आहे ना आवळ्याचं पण मी बघत होते, तर आवळे वाळवून छान असे स्टोअर करून ठेवले. त्याच्यानंतर मग आता हे पालक पनीर पराठे आहेत ना ते बनवायला घेतलेले आहेत मी. आपण जसे चपाती लाटतो ना तसंच त्याला आतून पण तेल वगैरे घालायचं आणि छान असे पराठे लाटून घ्यायचे. तर खूप छान असे चवीला लागतात. तर पहिल्यांदा मी असे केले होते की पालक आणि पनीर मिक्स करून, नाहीतर मग सेपरेट करत होते पनीरचे वगैरे.
तर छान असे करून घेतले मी पराठे आणि नंतर मग त्याच्यासोबत खाण्यासाठी ना टोमॅटोची चटणी वगैरे करून घेतली. तर आवडली का रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि तुम्ही पण कशा पद्धतीने करता तेही मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि हर्षू काय मला खाली उभा
बरं, म्हणजे पायाला धरूनच उभा राहत होता सारखा, म्हणून त्याला किचन कट्ट्यावर बसवलं मी आणि बसवून त्याला किचन कट्ट्यावर तुला पण लाट म्हणलं तर त्याचं बघा कसं चाललंय लाटायचं. थोड्या वेळ त्यालाच दिलं करायला आणि नंतर मग त्याला खाली उतरवलं आणि मी भरभर करून घेतले मग पराठे. त्याला किती मजा वाटत होती, नाहीतर सारखं मला म्हणायचं मलाच पीठ दे, मलाच ते लाटायला दे म्हणत होता खाली उभा राहून. तर छान असे आता करून घेतले मी सगळे पराठे पण छान झाले होते मस्त असे पराठे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.